मित्रांनो, महाराष्ट्रातील निवडणुकीचा निकाल आले आणि जे सरकार आधी होते तेच अधिक बहुमतासोबत सत्तेत आले आणि आता तर मंत्रिमंडळसुद्धा बनलं आहे. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात पायाभूत सुविधांच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात काम झालं आहे. पण निवडणुकीपूर्वी एक भीती होती की सरकार जर बदलले तर अनेक महत्त्वाचे प्रकल्प थांबवले जातील किंवा रद्द केले जातील. विरोधकांकडून सुद्धा असे स्पष्ट वक्तव्य आले होते की आमची सरकार आल्यावर अनेक निर्णय रद्द होणारच. त्यामुळे अनेक प्रकल्प थांबवले गेले, काहींच्या निविदा काढल्या गेल्या नाहीत आणि कामे धीम्या गतीने चालू होती. पण आता सरकार पुन्हा सत्तेत आल्यामुळे येणाऱ्या काळात अनेक राहिलेल्या प्रकल्पांची पूर्तता होईल. काही प्रकल्प सुरू होतील आणि काही नवीन प्रकल्पांची घोषणा होईल. आज आपण याचबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. हे प्रकल्प आपण तीन भागामध्ये बघणार आहोत: पूर्ण होणारे, सुरू होणारे आणि जाहीर होणारे प्रकल्प. पूर्ण होणारे प्रकल्प. पहिला, मुंबई मेट्रोच्या नवीन लाईन्स. मुंबई मेट्रोच्या वेगवेगळ्या लाईन पूर्णत्वाच्या टप्प्यावर आहेत. ॲक्वा लाईन फेज 2 या लाईनचे काम लवकरच पूर्ण होईल. येलो लाईन म्हणजे 2B या लाईनचा विस्तार दक्षिणेकडील विमानतळापर्यंत आणि उत्तरेकडील मीरा रोडपर्यंत केला जाणार आहे. पिंक लाईन आणि ग्रीन लाईन या दोन लाईन 2 ते 3 वर्षात चालू होऊ शकतात, जर त्यासाठी लागणाऱ्या डेपोचे काम वेळेवर सुरू झाले तर. दुसरा आहे कोस्टल रोड. मुंबईचा कोस्टल रोड आता शेवटच्या टप्प्यात आहे. मरीन ड्राईव्ह ते बांद्राला जोडणारा हा रस्ता लवकरच नागरिकांसाठी उपलब्ध होईल. याशिवाय उळवे कोस्टल रोडसुद्धा पूर्ण होऊन नवी मुंबई विमानतळाशी कनेक्टिव्हिटी देईल. तिसरा आहे समृद्धी महामार्ग. इगतपुरी ते मुंबई असा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा येत्या काही महिन्यामध्ये पूर्ण होईल. हा महामार्ग संपूर्णतः सुरू झाल्यानंतर मुंबई नागपूर प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. चौथा, मुंबई पुणे मिसिंग लिंक. मुंबई पुणे घाट सेक्शनमधील मिसिंग लिंक प्रकल्प आता शेवटच्या टप्प्यात आहे. त्यामध्ये आता फक्त मोठ्या पुलाचं काम बाकी आहे. हा प्रकल्प येत्या काही वर्षात पूर्ण होण्याची शक्यता आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. नवी मुंबई विमानतळाचा मुख्य भाग जवळपास पूर्ण झाला आहे. कॅलिब्रेशन लँडिंग झाले आहे, तर टर्मिनल आणि ATCचे काम चालू आहे. येत्या 1.5 वर्षात हा विमानतळ प्रवाशांसाठी सुरू होईल. सुरू होणारे प्रकल्प. वाढवण पोर्ट. हा प्रकल्प भारतातील सर्वात मोठ्या बंदरांपैकी एक असेल आणि जगातील Top 10 पोर्ट्समध्ये गणला जाईल. भारतासाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा ठरणार असून महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला पुढील अनेक दशके चालना मिळेल. दुसरा आहे विरार अलिबाग मल्टीमॉडल कॉरिडॉर. मित्रांनो, हा प्रकल्प विरारपासून अलिबागपर्यंत उत्तम कनेक्टिव्हिटी देईल आणि पश्चिम किनारपट्टीचा विकास वेगाने होईल. या कॉरिडॉरद्वारे प्रादेशिक शहरांना जोडणाऱ्या रस्त्यांची वाहतूक सुलभ होईल, तसंच पर्यावरणपूरक वाहतुकीसाठी प्रोत्साहन मिळेल. ठाणे मेट्रो. हा प्रकल्प आधीच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांपैकी एक असल्याने यावर कामाची गती अपेक्षित आहे. ठाणे आणि कल्याण भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी जलद आणि स्वस्त प्रवासाचा उत्तम पर्याय उपलब्ध होईल. चौथा, कोकण एक्सप्रेसवे. मुंबई गोवा महामार्गाला पर्याय म्हणून कोकण एक्सप्रेसवे विकसित केला जाणार आहे. हा महामार्ग एक्सेस कंट्रोल रोड असेल, त्यामुळे प्रवासाचा वेळ आणि वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर कमी होईल. कोकण क्षेत्रामध्ये पर्यटन आणि उद्योगाला चालना मिळेल, तसंच स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील.
जाहीर होणारे प्रकल्प. पहिला, मुंबई मेट्रोच्या नवीन लाईन्स. मित्रांनो, लाईन 11, 12 आणि 13 यांसारख्या मेट्रो प्रकल्पांना मंजुरी मिळाली असली तरी त्यांची प्रत्यक्ष कामे सुरू झाली नाहीत. येणाऱ्या काळात या प्रकल्पांची घोषणा होऊन कामांना सुरुवात होऊ शकते. असं झालं तर मुंबईमध्ये प्रवासाचा वेळ कमी होऊन वाहतूक कोंडी कमी करण्यामध्ये मदत होणार आहे. या प्रकल्पांच्या कामाला गती मिळाली तर मोठ्या प्रमाणावर रोजगारसुद्धा बनणार आहे. समृद्धी महामार्गाचे स्पर्स. समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या अनेक स्पर्स म्हणजे छोटे उपमार्ग, जसं की नांदेड जालना जोडणारे रस्ते तयार होणार आहेत. नवीन रस्त्यांमुळे स्थानिक व्यापारी आणि उद्योगांना बाजारपेठांपर्यंत सहज पोहोचता येईल, ज्यामुळे या भागातील अर्थव्यवस्थेमध्ये मोठी प्रगती होण्याची शक्यता आहे. या प्रकल्पांचा राज्याला होणारा फायदा. या सर्व प्रकल्पांमुळे महाराष्ट्रातील पायाभूत सुविधांमध्ये मोठी सुधारणा होईल. नवीन रस्ते, मेट्रो प्रकल्प, विमानतळ आणि बंदरांमुळे वाहतूक सोपी होईल, रोजगार निर्माण होईल आणि अर्थव्यवस्था मजबूत होईल. तसंच या प्रकल्पांमुळे प्रादेशिक शहरांचा विकास जलद गतीने होईल आणि पर्यटन क्षेत्राला सुद्धा मोठी चालना मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या नव्या सरकारच्या कारभाराने महाराष्ट्राला अपेक्षित विकास साध्य होईल का? लोकांच्या दृष्टीने सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता होईल आणि प्रकल्प वेळेत पूर्ण होतील का? या नव्या प्रकल्पांमुळे सामान्य नागरिकांना कितपत फायदा होईल? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.